lok news marathi, आवाज लोकशाहीचा.
देवनगर ग्रामस्थांसाठी आजचा दिवस ऐतिहासिक ठरला. आमदार सुहास अनिलभाऊ बाबर यांच्या हस्ते नव्या ग्रामपंचायत इमारतीचे भव्य उद्घाटन पार पडले. याचबरोबर गावातील अंतर्गत रस्ते, गटार यांसारख्या मूलभूत सोयीसुविधांच्या विकासकामांचे भूमिपूजनही संपन्न झाले. तसेच आपलं देवनगर या आकर्षक सेल्फी पॉइंटचेही आमदारांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. ग्रामपंचायत ही गावाच्या सर्वांगीण विकासाची धुरा असल्याचे सांगून आमदार सुहास बाबर म्हणाले, नव्या इमारतीमुळे ग्रामपंचायतीचे कामकाज अधिक पारदर्शक आणि जनतेसाठी सहज उपलब्ध होईल. गावातील रस्ते, पाणी, वीज, शिक्षण, आरोग्य आणि क्रीडा क्षेत्रात योजनाबद्ध पद्धतीने काम करून गावाचा चेहरामोहरा बदलविण्याचा माझा संकल्प आहे. गावकऱ्यांचा विश्वास हीच खरी ताकद असून त्यातूनच विकासाच्या नव्या वाटा खुल्या होत आहेत. या कार्यक्रमाला सरपंच विशाल पवार, उपसरपंच सुधीर शेंडे, माजी सरपंच बबुताई जंगम, दाजी पवार यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, स्थानिक मान्यवर आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.